हॅलो गाईज, चला तर मग आज मी पहिल्यांदाच विमानात बसणार आहे आणि हे सर्व क्रेडिट माझ्या आहोंना जाते. पण बसण्याचा आनंद पण आहे आणि तेवढीच भीती पण वाटत आहे मला. Goa to Pune.
आम्ही चाललो पुण्याला. बघा, फर्स्ट टाईमच हिला मी फ्लाईटमध्ये बसवतोय.
तर हे बघा, आम्ही जस्ट आता फ्लाईटकडे चाललेलो आहोत आणि जाता जाता रील्स, फोटो पण चालूच आहे. मी खूप एक्सायटेड आहे आणि आता मी थोड्याच वेळात तिथं पोहोचणार आहे. तर बघा मग आता.
बघा गाईज, स्टेप बाय स्टेप तुम्हाला आम्ही दाखवत आहोत की म्हणजे कशा पद्धतीने आम्ही एंट्री आतमध्ये करतोय. कारण जो विमानाचा प्रवास असतो त्याला अगोदर 2-3 तास अगोदरच जावं लागतं. बाकीच्या चेकिंग वगैरे सगळ्या गोष्टी असतात. तर बघा, हे आमचं फ्लाईट होते आमच्या, हो का इथं तुम्हाला दिसत असेल. आणि ही बघा किती एक्सायटेड आहे. हो का, ही आमची फ्लाईट आणि ही बघा किती एक्सायटेड आहे. खरंच खूप एक्सायटेड होती ती आतमध्ये जाण्यासाठी. आणि बघा, आतमध्ये जसं आम्ही एंटर केलं तसं बघा किती खुश आहे. बघा, ही सीट आमची इथे आणि आम्ही चेक करत होतो की आमची सीट कोणती आहे.
नंबर सांगा मला, कुठे लिहिले.
एफमध्ये 19, एफ चेक कर, एफ. बघा, फायनली आमची सीट आम्ही शोधत होतो जसं जसं पुढं जाईल तसं. आणि हा पूर्ण म्हणजे आत विमानाच्या आतलं सर्व तुम्हाला दिसतंय मित्रांनो. आणि फायनली आम्हाला आमची सीट भेटली. जसं आम्ही ते व्हिडिओ वगैरे काढायला सुरुवात केली थोडं, खरंच खूप भारी वाटलं आणि एकदम मस्त वाटलं. आता बघूयात आपण नेक्स्ट जर्नी कशी होती ते.
हे बघा, आम्हाला आता आमची विंडो सीट भेटलेली आहे आणि आम्ही बसलेलो पण आहेत, पण आम्ही यासाठी एक्स्ट्रा 300 रुपये दिलेले होते. विमानाने आता आकाशात भरारी घ्यायला सुरुवात केलेली आहे, पण मला खूप म्हणजे खूप भीती वाटते, त्यामुळे मी ह्यांचा हात धरलेला आहे. आणि बघा.
बघा, ही खूप बेली होती. ॲक्च्युली मी याच्या अगोदर पण ज्यावेळेस माझं ट्रेनिंग होतं त्यावेळेस मी पुण्यातून कोलकात्याला विमानाने गेलो होतो, पण ही फर्स्ट टाईम बसत होती, त्यामुळे हिला थोडीशी भीती वाटत होती. जसं रनवेवरती विमान जसं धावत होतं तसं तसं खाली असताना तिला बघा काही वाटत नव्हतं सुरुवातीला, पण याच्यामध्ये जसं की विमान वरती वरती जायला लागलं तसं थोडंसं पोटात गोळा आल्यासारखं होतं म्हणजे सुरुवातीला. बघा, चेहऱ्यावरचं जे मासूम हसती पण आतनं खूप भेलेली आहे ती ॲक्च्युली. बघूया जसं का उंचाव का भरारी घेतल्यानंतर थोडीशी तिला भीती वाटली, पण ॲक्च्युली मला पण वाटलं नाही की ती फर्स्ट टाईम बसते म्हणून, कारण थोडंसं तिला का भीती ज्यावेळेस वाटली, ज्यावेळेस वर विमान गेलं त्यावेळेस थोडीशी भीती तिला वाटली होती, पण नंतर ती रेग्युलर झाली, म्हणजे नंतर काय वाटलं नाही. पण एकदम
नंतर ना स्टेबल झाले, काहीच वाटलं नाही मला.
ज्या वेळेस विमानाचा आवाज आल्यानंतर ना मी घरातून पळत येऊन ते विमान बघत होते, पण आता मी प्रत्यक्षात विमानात बसलेले आहे आणि मला खूप आनंदही वाटतोय आणि खूप भीती थोडी आहे मनात. पण आता बघा हे बाहेरचं दृश्य कसं दिसतंय, एकदम मस्त.
मस्त आणि सुंदर आणि खरंच म्हणजे तिचा आनंद पाहून मलाही खूप छान वाटलं. ॲक्च्युली म्हणजे हे जे आनंद आहे हे सर्व म्हणजे तुम्हीही दिला पाहिजे तुमच्या पार्टनरला. आणि खरंच हे खूप म्हणजे भारी वाटतं आपल्याला पण ज्यावेळेस आपण एका पुअर फॅमिलीतून ज्यावेळेस आपण जात असतो त्यावेळेस खरंच खूप भारी वाटतं. जर तुम्हाला हा आमचा ब्लॉग आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच सबस्क्राईब नक्की करा, एक लाईक नक्की करा. आणि हे जाता जाता हे दृश्य एकदा बघून जावा, एकदम जबरदस्त आणि मन मोहणार दृश्य आहे. नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला तर. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.